Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या मनपा हद्दीतील अंबड मोरेमळा जहीद कॉलनी येथे नंदिनी नदीच्या नैसर्गिक ओढ्याचे रुंदीकरण वॉल कंपाऊंडचे काम सुरू आहे. यामुळे नागरिकांना मात्र त्रास सहन करावा लागतोय. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. सदर कामात कंत्राटदार व अधिकारी वर्गाने संगनमत करून बिल्डरचा फायदा व्हावा म्हणून नाल्याचा मूळ प्रवाह बदलून रहिवाशांच्या घरांचे अतिक्रमण करून नुकसान केलंय. यामुळे नागरिकांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन त्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण झालाय. असे अवैध काम सुरू असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान याबाबत नागरिकांनी विचारणा केली असता कोणताही जबाबदार अधिकारी व कंत्राटदार या ठिकाणी उपलब्ध नसल्याने स्थानिक नागरिकांनी हे अवैध काम बंद पाडलंय. तसेच याबाबत नागरिकांनी मनपा आयुक्त, जिल्हाधिकारी तसेच विभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील कोणतीही कारवाई होत नसल्याने नागरिक प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. Pravin Surude, Daksh news, Nashik.